नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर भोकरदन शहरामध्ये ऑफिस, दुकान, कोचिंग क्लास यासाठी जर गाळा शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला तर मग तुम्हाला दाखवतो या ठिकाणी गाळा कोणत्या ठिकाणी आहे, त्याचा ॲड्रेस आणि संपूर्ण माहिती देतो. चला तर मग.
हे आहे मित्रांनो ते गाळे, अतिशय वेल डेव्हलप असलेले. त्याचप्रमाणे या ठिकाणी तीन गाळे तुम्हाला दिसत आहेत, वेल डेव्हलप आहेत, शहराच्या मध्यवस्थित आहेत, अगदी जसे पाहिजे तसे आहेत, बघू शकता तुम्ही. चला आता आतमध्ये जाऊन बघूया कशा प्रकारचे आहे ते. अशा प्रकारे लागून तीन शटर आहेत, तीन गाळे आहेत. अशा प्रकारे ओपन स्पेसमध्ये तुम्हाला दिसेल. थोडं डेव्हलपिंगचं काम बाकी आहे, ते तुम्हाला पूर्ण करून मिळेल. आणि हे गाळे कुठे आहेत तर शहराच्या मध्यवस्तीमध्ये जैन मंदिराजवळ जे काही वैभव डेकोरेटरच्या शेजारी आहे, तर त्याच्याच लागून हे गाळे तुम्हाला भेटून जातील.